आज कोंडिवडे मावळ या बैलगाडा शर्यत घाटासाठी भोर येथून अ, गुलाल हा बैल आलाय. अ, आज या गुलाल बरोबर बिच्चू हा मावळातला अ, बैल सेकंदाच्या घाटावर धावणार आहे.
स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार मित्रांनो भोर तालुक्यामधून अ, आज अ, का- गुलाल हा बैल आज अ, मावळच्या सेकंदाच्या घाटावर धावण्यासाठी आलाय. मावळमधील बिच्चू हा बैल या गुलाल बरोबर धावणार आहे. तरी आपण बोलूया थोडक्यात मालकांशी. तो घेतो. नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, नाव सांगा तुमचं.
माझं नाव किरण चव्हाण.
किरण चव्हाण.
हां
अ, गावाचं नाव?
गावाचं नाव वेनवडी तालुका भोर जिल्हा पुणे.
अच्छा अम, बैलाचं नाव?
बैलाचं नाव गुलाल
गुलाल. आज किती बैल आणली या कोंडिवडे मावळ?
एकटाच आणला गुलाल आणि तो शंभू आमचा.
अच्छा गुलाल आणि अ, मित्रांनो यांचा गुलाल आणि शंभू अ, अ, हे वासरू आणलंय. अ, दादा आज अ, गुलाल तुम्ही इतक्या लांब मावळमध्ये भोरमधून सेकंदाच्या घाटासाठी आलात अ, काय विशेष काय म्हणजे?
हा विशेष म्हणजे इकडं आमच्या मुळशीमध्ये मित्र आहेत रोहित भाऊ शिंदे.
अच्छा.
इकडं बैल त्यांच्या नियोजनात पळतो. आम्ही एकदा इथं घाटात पळावला बारी बैलांनी चौदा सेकंदात लावली.
अच्छा.
त्यानंतर म्हणलं ठरवलं घाटात पण पळायचं.
अच्छा. अ, बैल अ, कुठल्या कुठल्या घाटावर धावतो सेकंदाचा घाट?
नाही नाही हा दुसराच घाट आहे बैलाचा इकडं
अच्छा. अ, बिनजोडला धावतो का बैल?
बिनजोडला आणि तीन फेऱ्यात कंटिन्यू गुलालात असतो बैल
तीन फे- फेऱ्यात गुलाल.
हो
कुठल्या कुठल्या टॉपच्या बैलावर धावला दादा?
टॉपच्या लकी श्याम आष्टेकरांचा लकी सुंदर अजून अं, तुम्हाला सांगतो शाहीर भरपूर मोठ्या मोठ्या बैलांबरोबर तात्या मांगडेचा.
सुंदर कुठला? मांगडे तात्यांचा अरे वा.
हा
अ, दादा परत अ, तुम्ही आता अ, सेकंदाचा घाट अ, ह्या वर्षी चालू गुलाल कुठला आहे तुमचा आठवणीतला
हा. चालू गुलाल आत्ता सीजन आमचा सुरू झाला आता तीन मैदान बैल गटपास आहे प्रत्येक मैदानात माघारी जात नाही बैल तसं.
प्रत्येक मैदान गटपास झालेल्या अ, साताऱ्यामध्ये झालेल्या
हो सेमीला टाकाटाईत घासाघाशीत बैल मार खातोय हम्म.
अच्छा अ, तुम्ही आता सेकंदाच्या घाटावर आलात. अ, आजचं बैलाचं नियोजन कुणी केलं?
आजचं ते आमचे रोहित भाऊ शिंदे आमदार ग्रुप मुळशी नेरे मुळशी ते का माग आहेत तुमच्या?
शिंदे यांनी केलं अच्छा मुळशीमधले.
हा.
अ, आज तो बैल आहे का इथं बिच्चू?
आहे की आता कुठंतरी बाजूला बांधलाय.
अच्छा
आमचा टोकन नंबर काहीतरी एकशे बारा का एकशे चौदाला पळणार आहे आम्ही.
अं, दादा इथल्या सेकंदाच्या घाटावरचा तुम्हाला आज प्रत्यक्ष अनुभव येईलच तुम्हाला आजच्या कोंडिवडे मावळ या बैलगाड्या शर्यत घाटासाठी हार्दिक शुभेच्छा.
हा धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद दादा. मित्रांनो बैलगाड्या शर्यत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा सबस्क्राईब करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जय हिंद जय महाराष्ट्र.